मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक लागवडीयोग्य उत्तम असा प्लॉट. या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan Real Estate Group या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टीची माहिती व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच मदत होऊ शकते. चिपळूणपासून तीस किलोमीटर अंतरावर हा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. हा प्लॉट ॲग्रिकल्चर असल्यामुळे खरेदी करणाऱ्याच्या नावावर शेतजमीन असणे आवश्यक आहे, म्हणजेच शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तो आम्ही योग्यरित्या काढून देतो. या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे पंचेचाळीस एकर. क्लिअर टायटल असून ही संपूर्ण जागा ही वर्ग एकची आहे. कुळकायदा किंवा अन्य कोणत्याही प्रकारचे लिटिगेशन या प्लॉटमध्ये नाही. या प्लॉटमध्ये जो रस्ता आला आहे त्याची ग्रामपंचायतमध्ये नोंद आहे, त्यामुळे तुमची गाडी या प्लॉटमध्ये सहजरित्या येऊ शकते. पाण्यासाठी तुम्हाला इथे बोरवेल किंवा विहीर करावी लागेल. जवळच पावसाळी ओहोळ वाहतो. तसेच या प्लॉटला लागून धरणाचे कामही चालू आहे, त्यामुळे तुम्हाला मुबलक पाणी उपलब्ध होऊ शकते. या प्लॉटमध्ये लाईटचे कनेक्शन आहे. जवळच वस्ती आहे. हा प्लॉट मातीचा असल्यामुळे उत्तम प्रकारे लागवड होऊ शकते. या प्लॉटचे चिपळूणपासूनचे अंतर आहे बत्तीस किलोमीटर. तसेच पुण्यापासून हा प्लॉट आहे दोनशे पंचवीस किलोमीटर. Mumbai पासून दोनशे साठ किलोमीटर अंतरावर हा प्लॉट आहे. तसेच या प्लॉटची मालकाने सांगितलेली किंमत आहे दोन लाख रुपये प्रति एकर. हा प्लॉट तुम्हाला खरेदी करायचा असेल, पाहायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. हा प्लॉट डोंगर उताराचा प्लस थोडा टेबल आहे, तसेच डेव्हलप होणारा आहे, त्यामुळे तुम्हाला लागवड प्लांटेशन करण्यासाठी अतिशय उत्तम अशी ही संधी आहे. धन्यवाद.